Good evening. तर स्वागत आहे आपलं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर आज एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज आमच्या सुनबाई रोहिणी आणि तेजस यांच्या लग्नाचा तिसरा वाढदिवस आहे. तर आज बरोबर तीन वर्ष झाले आणि आजची ह्या वेळेची परिस्थिती मी तुम्हाला सांगते, तिथून मी सुरुवात करते. तर ह्या टायमिंगला बरोबर नवरदेव निघाला होता आणि खूप गडबड गडबड. आता नवरदेव निघायचं म्हटलं किती गडबड असते, खूप गडबड आमची चालू होती. आणि तेजसचे पप्पा खूप चिडत होते, कारण बायकांचं आवरलेलं नव्हतं. आता लग्न म्हटलं का सगळ्यांचं प्रत्येकाचं मेकअप, कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय, आणि त्यांची चिडचिड चालू होती, कारण त्यांना सगळ्या गोष्टी वेळेवर लागतात आणि त्यांचा ऑफिस स्टाफ येणार होता लग्नाला. मग त्यांचं हे इंटेन्शन होतं की लग्न आपल्याला वेळेवर लागायचं आणि त्यांनी त्यांचा शब्द बरोबर खरा केला. आमचं लग्न बरोबर सव्वा आठला लागलं आणि खूप तेजसचे खूप सारे मित्र आले होते लग्नाला, पण त्यांनी माझ्या दोन्ही भावांना सांगून ठेवलं. माझा मोठा भाऊ मिलिंद तो आता ह्या जगात नाही आहे, तर त्याला आणि सागरला सांगितलं का हे बघा लक्षात ठेवायचं, आपल्याला लग्न आठच्या आसपासच लावायचं आहे. तर खूप मी तेजसचे मित्र आलेले होते लग्नाला, पण कुणालाच नवरदेव नुसता म्हणजे पळवायशी केला, त्याच्यामुळं कुणाला नाचता नाही आलं. पण लग्न एकदम वेळेवर लागलं आणि सगळे पण म्हणाले की लग्न वेळेवर लागलं. पण तेव्हा माझं यूट्यूब चॅनल नव्हतं, कारण मी यूट्यूब चॅनल आता तीन महिन्यापूर्वी सुरू केले, तुम्हाला सर्वांना तर माहितीच आहे. आणि मला बऱ्याच ताईंनी सांगितलं की लग्नाचे व्हिडिओ दाखवा, तर मी म्हणजे असं कॅमेरा शूट केलेला आणि मोबाईलमध्ये काढलेले फोटो होते, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करावे असे मला वाटले. आणि मी सकाळीच व्हिडिओ करणार होते, पण व्हिडिओला जरा वेळ झाला करायला, कारण गिरिजा गिरिजाची तब्येत पण बरी नव्हती आणि रोहिणीची म्हणजे पहिली रोहिणी आजारी होती, तर रोहिणी माहेरी गेलेली होती आणि रोहिणीमुळं मग गिरिजा पण आजारी होती. पण आम्हाला करमत नव्हतं, मग आम्ही तिला बोलवून घेतलं आणि रोहिणी आणि गिरिजा कालच घरी आले आपल्या. तर मग गिरिजाला बरं नसल्यामुळं आज घरात दिवसभर तिची चिडचिड चिडचिड चालू होती. म्हटलं व्हिडिओ थोडा लेट बनवू, त्यामुळे व्हिडिओ बनवायला मला वेळ झाला. तर संध्याकाळचे आता जवळजवळ सात वाजले, तर आता मी व्हिडिओ करते आणि तुम्हाला शेअर करते लगेच. तर चला मग मी तुम्हाला तेजसच्या आणि रोहिणीच्या लग्नाचे काही क्षण दाखवते. चला तर मग तेजसच्या लग्नाला मी सतरा किलोच्या पुऱ्या केल्या होत्या. हे बघा ह्या पुऱ्या, आणि पुऱ्या खूप छान झाल्या होत्या. नंतर मेहंदीचा कार्यक्रम होता त्याच दिवशी, तर मी तेजसच्या हातावर मेहंदी काढते. तसं तेजसच्या हातावर आमच्या पिल्लूने म्हणजे श्रुतीनेच मेहंदी काढली, पण मग सगळ्यांनी फोटोशूट केलं त्याच्यासोबत. ही माझी लहान बहीण आहे सर्वात, शारदा. त्याच्यानंतर ही तिच्यापेक्षा मोठी पाच नंबरची बहीण माझी सुरेखा, तर ही मुंबईला असते. आणि हे बघा पिल्लूनी तेजससोबत छान फोटोशूट केलं. पिल्लूनी पण मेहंदी कलरचा ड्रेस घातला होता.
आमच्या दोघांचा लुक मेहंदीचा. आणि ह्या माझ्या दोन्ही भाऊजाई, मोठी भाऊजाई आणि लहान भाऊजाई. आणि हे बघा पिल्लू आणि तिची मैत्रीण. तर ही माझी चार नंबरची बहीण, ही टीचर आहे. हिला पण तुम्ही अगोदर ब्लॉगमध्ये बघितलंच असेल. तर हळदीच्या दिवशी सकाळीच तेजस दर्शनाला गेला, त्याच्यासोबत त्यावेळेस पिल्लू होतं. आणि नंतर पिल्लूने हे बघा असा ड्रेस घातला होता हळदीच्या दिवशी, छान दिसत होतं पिल्लू त्या दिवशी. आणि तेजसनी हा ड्रेस वेअर केला होता हळदीच्या दिवशी आंघोळीसाठी. तर दोघं बहीण भाऊ बघा कसे दिसत आहे. तर हळदीच्या दिवशी पण मग सगळ्या माझ्या पुतण्यांनी वगैरे तेजसबरोबर फोटो वगैरे काढले. आणि पिल्लूची मैत्रिणी पण होत्या लग्नाला हळदीला. हे बघा माझ्या बहिणीच्या मुली ह्या प्रियांका आणि संजना आणि लहान बहिणीची मुलगी एक आरू आरोही आणि सर्व नातेवाईक मंडळी वगैरे होते. हे बघा माझी मोठी भाऊजाई, माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी, माझी ला सुषमा, पिल्लू आणि ही बघा ही माझी सहा नंबरची बहीण परत ही शारदा. असं सर्वांनी फोटो काढले. जेवढे फोटो मला दाखवता येईल तेवढे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर ह्या सर्व माझ्या पुतण्या आहे, म्हणजे ह्या सर्व चुलत बहिणी अकरा जणी आहे. तर यांच्यासोबत रोहिणी पण आहे बघा. आणि सगळ्यांनी पण छान फोटोशूट केलं. तर इथे पिल्लूच्या माम्या आणि मावस बहिणी वगैरे यांनी फोटो काढले. तर तेजसला आम्ही हळद लावतोय आणि पिल्लूचं फोटोशूट चालू होतं. तिचे काही फोटो आले मधनं मधनं. ते बघा ही पिल्लूची मैत्रीण आहे प्राजक्ता, ही पण आमच्याकडेच मुक्कामी होती. हा पिल्लूचा ड्रेस जो घातलेला आहे तो नाशिकला घेतला आम्ही. त्यानंतर ते हळद लावल्यावर तेजसनी बाहेर घराच्या बाहेर काही फोटो वगैरे काढली. त्यानंतर नातेवाईक मंडळी वेग वगैरे होते, त्यांचे पण काही फोटोशूट आहे याच्यामध्ये. नंतर हळद वगैरे लावून झाल्यानंतर तेजसचा लुक असा होता त्या दिवशी. अंधारात फोटो काढल्यामुळं चेहरा जरा काळा दिसतोय. आणि ही लग्नाच्या दिवशी सकाळीच परत त्याला बाहेर आंघोळ वगैरे घातली. आणि नंतर आता हे लग्नाचे फोटो आहेत.
तर तेजसच्या पप्पांनी मस्त थ्री पीस घातला होता आणि पिल्लूनी हा छान घागरा घेतला होता. हा पण नाशिकला घेतला आहे, माझ्याच चॉईसचा घेतला तिने. तर हे बघा हा पिल्लूचा लुक लग्नाच्या दिवशीचा. आणि तुमचा विश्वास बसणार नाही, पण पिल्लूनी हळदीला पण आणि लग्नाला पण तिने दोन्ही वेळेस तिने घरी मेकअप केले होते, कारण तिला घरी छान मेकअप करता येतो. मग तिने दोन्ही पण मेकअप घरीच केले होते. हे बघा ह्या पिल्लूच्या मैत्रिणी वैष्णवी आणि प्राजक्ता, त्या पण लग्नाला आलेल्या होत्या. तर पिल्लूनी नवरी नवरदेव आपण म सोबत पण मस्त छान फोटोशूट वगैरे केले. तर हा माझा लहान भाऊ आहे सागर. तर बऱ्याच मित्र मंडळी नातेवाईक यांचे फोटोशूट झाल्यानंतर आता नवरी नवरदेव जेवायला बसले. रोहिणी छान रेड कलरचा घागरा घेतला होता आणि खूप छान दिसत होती रोहिणी आणि तेजस पण, दोघे पण खूप छान दिसत होते लग्नाच्या दिवशी. आता नवरी नवरदेवाचा फोटोशूट इथे चालू आहे. तर इथे पिल्लूची मैत्रीण वैष्णवी आणि तिची मम्मी संगमनेरला असतात, त्या त्या पण लग्नाला आल्या होत्या. पिल्लूने त्यांच्यासोबत फोटो काढले आणि पिल्लूचं एकटीचं पण फोटोशूट चालू होतं. तर हे बघा हे देवकाचे फोटो आहे. फोटो थोडे पुढे मागे झाले कारण मोबाईलमध्ये जसे होते तसे मी शोधून शोधून टाकले. तर अशा प्रकारे आमच्या तेजसचा आणि रोहिणीचा विवाह एकोणावीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी संपन्न झाला. आणि आमच्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या पिल्लूची इच्छा पूर्ण झाली, कारण तेजसचं लग्न व्हावं ही पिल्लूची इच्छा होती. तर हा मला कमेंट पण आलं एक, पिल्लू तुम्ही का म्हणता, तर पिल्लू आम्ही तिला लाडाने म्हणतो आणि तिचं नाव श्रुती आहे. तर कुठल्या आपण लहान आईवडिलांना मुलं म्हणजे आपले पिल्लूसारखेच असताना पिल्लू पिल्लूच म्हणतो आपल्या मुलाला. तर ती कितीही मोठी झाली आम्ही तरी तिला पिल्लूच म्हणतो. तर तिचं नाव श्रुती आहे खरं, जी तुम्ही व्हिडिओमध्ये नेहमीच बघता. आणि चला तर मग कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला ना? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर अशा प्रकारे मला जेवढे शक्य होईल तेवढे फोटो मी तुम्हाला तेजसच्या आणि रोहिणीच्या लग्नाचे दाखवले. अजून खूप सारे फोटो होते, पण मग माझ्याकडे मोबाईलमध्ये जेवढे अवेलेबल होते तेवढे मी तुम्हाला दाखवले. तरी ज्यांचे जर कुणाचे फोटो आले नसतील तर त्यांनी प्लीज राग भरू नका, कारण व्हिडिओ कॅसेटमध्ये आणि अल्बममध्ये तर सगळ्यांचे फोटो आहे, पण व्हिडिओ कॅसेटमधले आणि अल्बममधले फोटो जर मोबाईलमध्ये घेतले असते तर ते ब्लर झाले असते. त्यामुळं मी जेवढे मला मोबाईलमध्ये शक्य होते तेवढे फोटो मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तरी तुम्हाला कसे वाटले ते फोटो नक्की कमेंट करून सांगा. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, तुम्हाला सांगितलं मी का पिल्लूचा आग्रह होता, कारण आम्हाला पिल्लूचं लग्न करायचं होतं पहिले. कोणत्याही पण आईवडिलांचं असतंच ना सहसा, म्हणजे मुलीचं लग्न अगोदर करता, मुलाचं नंतर करता. आता प्रत्येकाचं इंटेन्शन वेगळं वेगळं असतं. तर पिल्लू पण नवरीच आहे, म्हणजे तेव्हा पण नवरी होती आणि आत्ता पण नवरीच आहे ती. पण पिल्लूचे योग जरा उशिरा सांगितलेले गुरुजींनी, आणि तिच्या लग्नाला म्हणजे तिला मुलगा पसंत पडत नव्हता किंवा पत्रिका जमणं न जमणं अशा बऱ्याच भानगडी होत्या. त्यामुळे पिल्लूनी सांगितलं, मम्मी मला मुलगी आवडली, कारण तिला रोहिणी खूप आवडली होती आणि आमची रोहिणी आहे पण आवडण्यासारखी, त्याच्यामुळं पिल्लूचा खूप फोर्स चालला होता, म्हणून आम्ही लग्न जमवलं आणि लग्न केलं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.
मागच्या वर्षी पोस्ट दीदीचा बर्थडे.
Bye bye.